दिवसेंदिवस जातीवाद मोठ्या प्रमाणात फैलावत चाललेला आहे. हा जातीवाद मनुस्मृतीतून आलेला आहे, कारण इथे धर्म आणि धर्माच्या नावावर जाती जातीमध्ये विघटनवाद निर्माण करायचा, जाती जातीच्या माध्यमातून, धर्माधर्माच्या माध्यमातून मनुस्मृतीचं राज्य कसं येईल असा प्रयत्न RSS आणि BJP वाली मंडळी करते. आम्हाला एवढं मोठं जागतिक, ज्याला आपण सर्वश्रेष्ठ असं संविधान म्हणतो, भारतीय संविधान, इंडियन कॉन्स्टिट्यूशन, जगाने मान्य केलं. जगातल्या सर्व जेवढे काही लोक आहेत, जेवढे काही पंतप्रधान, राष्ट्रपती वगैरे आहेत, त्या सगळ्यांनी आज आदर्शवत कोणतं जर घटना असेल तर ती या देशाची. हा देश कशावर चालला? हा देश चाललेला आहे we the people of India, आम्ही सर्व भारताचे लोक. आज 145 कोटी लोक आहेत या देशामध्ये. बांधवांनो, काय दिलं? We the people of India having solemnly resolved to constitute India. आम्ही सर्वजण या देशाचे देशभक्त आहोत नव्हे, तर या देशाची प्रगती करण्यासाठी आम्हाला हे कॉन्स्टिट्यूशन दिलेलं आहे. आणि हेच कॉन्स्टिट्यूशन त्यांना, ही भारतीय राज्यघटना त्यांना नको आहे, त्यांना धार्मिक वाद निर्माण करायचं. Solemnly resolved to constitute India into sovereign, social, secular, democratic आणि रिपब्लिकन. आम्हाला या देशामध्ये लोकशाही निर्माण करायची. कशासाठी, कोणासाठी? फॉर जस्टिस. कोणासाठी द्यायचं आहे? सोशल, इकॉनॉमिकल अँड पॉलिटिकल. तुमचा सामाजिक न्याय मिळाला पाहिजे आम्हाला, इकॉनॉमिक म्हणजे आर्थिकदृष्ट्या आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि पॉलिटिकली आम्हाला न्याय मिळाला. Not only that, एक एक कोहिनूर हिरा या शब्दाचा बाबासाहेबांनी आम्हाला सर्वांना दिलेला आहे, पण यांना, या RSS जातीवादी लोकांना त्याचं काही नाही. लिबर्टी दिली. आज तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी येतोय, आम्हाला अधिकार दिले. कोणते अधिकार दिले? आम्हाला लिबर्टी दिली, लिबर्टी ऑफ एक्सप्रेस, आम्ही आमचे विचार व्यक्त करू शकतो. लिबर्टी ऑफ थॉट, आम्ही आमचे विचार, not only that, नुसते विचार व्यक्त करू शकत नाही, तर अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्हाला दिलेलं आहे. कोणतं स्वातंत्र्य? Expression, thought, belief and not only that, worship. तुम्ही आपापल्या धर्माची, आपापल्या धर्माप्रमाणे तुम्ही पूजा अर्चा करू शकता. एवढं मोठं स्वातंत्र्य. कुठला हिंदू, कुठला मुसलमान आणि कुठला, अहो आम्ही एक आहोत. माणुसकी आमचा धर्म आहे, माणुसकी आमचा धर्म आहे आणि माणुसकी या धर्माप्रमाणे सर्वांनी प्रगती करा. काय दिले पुढे? पुढे काय दिलंय? पुढे हे दिलंय, इक्वॅलिटी. अहो, या देशातला प्रत्येक माणूस हा उपाशी राहता कामा नये. हा या देशातला प्रत्येक माणसाला रोजगारी करायची. ती रोजगारी कोणत्या माध्यमातून? तर equality, equality to promote the promotion and opportunity of all. सर्वांना संधी, समान संधी. कशा?
रोजगाराची या सर्व संधी आम्हाला दिलेल्या आहेत आणि त्याचा हे त्यांना नको आहे. समानता नको आहे बीजेपीला, समानता नको आहे बीजेपीला. आणि not only that, त्यांना इक्वॅलिटी, आपण त्याच्या हा खालचा ट्रोडन जो वर्ग आहे, दलित आहे, मुस्लिम आहे, बहुजन वर्ग आहे, हा त्यांना समानतेच्या पातळीवर नको आहे, त्यांना ही समानता नको आहे आणि म्हणून हे सगळं चाललेलं आहे. आणि एवढंच नाही तर या देशाप्रती आम्ही कसे कटिबद्ध आहोत, या देशाप्रती आम्हाला काय करायचं, we have given the dignity. आमच्या प्रत्येकाचा स्वाभिमान हा कायम राहिला पाहिजे. आमच्या प्रत्येकाला जी काही प्रत्येकाच्या बाबतीत संहिता आहे, आचारसंहिता, ही बाबासाहेबांनी डिग्निटी या माध्यमातून प्रत्येकाचं विचार स्वातंत्र्याबरोबर आम्हाला दिलेले आहे. यस, आम्ही तुमचा सगळ्यांचा अत्यंत आदर भावानं स्वीकार करतो या देशातल्या सगळ्यांचा. Not only that, integrity दिली. या देशावर परकीयांनी आक्रमण करता कामा नये, या देशावर कोणत्याही धर्माने आक्रमण करता नाही, म्हणून आम्हाला इंटिग्रिटी दिली. To abide and enact this nation which is given on 26/1949. बांधवांनो, अरे बापरे, एवढं मोठं एक एक हिऱ्यासारखा शब्द हे बाबासाहेबांनी माझ्या त्या संपूर्ण देशाला दिलेला आहे. आणि हा RSSचा बांडगुळ विषारी जंतू हा या देशातला प्रत्येक धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न केला. कालची जी घटना झाली या आमच्या दोन मुलांना, त्यांनी आम्ही ज्या वेळेला तिथे गेलो की तुम्हाला हे करता येणार नाही, तुम्ही अगेन्स्ट आहात, लोकशाहीच्या अगेन्स्टमध्ये आहात, कार्यकर्ता आहात, तुम्ही कशासाठी हे तिथे बसले आहात. त्याच्यापैकी माझे बंधू हे यांनी तिथे जाऊन अपोज केला. हा लोकशाहीचा अपोज होता, हा काही कुठल्या बीजेपी किंवा कशाचा नव्हता. आज आम्ही जरी गेलो तर आम्हाला तो अधिकार नाही आहे. करा ना तुम्ही, आहे तुम्हाला स्वातंत्र्य, पण तिथे नाही आहे. शैक्षणिक संस्थामध्ये तुम्हाला हे स्वातंत्र्य नाही दिलेलं. तुम्ही आपल्याच एका धर्माचा प्रचार करायचा हे स्वातंत्र्य तुम्हाला दिलेलं नाही आहे. तुम्हाला लिमिटेशन्स आहेत, लिमिटेशन्स आहेत. तुम्ही तिथे करून तुम्हाला काय वाटतं की आमचं स्वराज्य आहे, आमचाच अधिकार आहे, आमचा मुख्यमंत्री आहे, आमचा प्रधानमंत्री आहे, आमचा आम्ही काही करू शकतो नाही. You are given the limitation.
मध्ये विशिष्ट वाद दाखवले जायचे. आज जाती जाती मध्ये वाद लावून टाकलेले आहेत. मराठा बांधव वेगळे पेटलेले आहेत, ओबीसी बांधव वेगळे पेटलेले आहेत, मुस्लिम बांधव वेगळे पेटलेले आहेत. आंबेडकरवादी त्यांची भूमिका समोर घेऊन जात आहे आणि या पद्धतीने डिस्क्रिमिनेशन क्रिएट करायचं आणि नंतर आम्हीच तुमचे कच्चे कसे सच्चे रखवाले आहोत हे प्रेझेंटेशन वेगवेगळ्या धर्मामध्ये जाऊन त्यांच्या कानामध्ये सांगायचं आणि निवडणुका जिंकायच्या. दुसरा काही फॉर्म्युलाच नाही यांच्याकडे.
आपल्यावरील गुन्हे मागे न घेतल्या गेल्यास समाजाच्या आणि आपलं पुढचं पाऊल.
हे आंबेडकरवाद्यांची ही भूमिका आहे. जे गुन्हे आमच्यावरती दाखल केलेले आहेत, आता लक्षात घ्या, त्या प्रकरणामध्ये मी स्वतःहून पोलीस डिपार्टमेंटला पाचारण केलं होतं. मी सगळ्यांना समजून सांगितलं होतं आणि मी विशिष्ट त्याच्यामध्ये बोलत होतो की बुद्धिस्ट असतील, हिंदू असतील, मुस्लिम, शीख, ईसाई कोणी जरी असले तो कुठल्याही धर्माचा अजेंडा हा शैक्षणिक क्षेत्रामध्ये राबवता कामा नये. जर आमचे सुद्धा भारतीय बौद्ध महासभेचे लोक जरी तिथं जर गेले तरी सुद्धा आम्ही त्यांना लोकशाही पद्धतीने त्यांना रोखू आणि धार्मिक पद्धती ज्या आहेत या शैक्षणिक क्षेत्रात जाऊ नये याकरिता आम्ही पुढाकार घेऊ. पण माझ्या व्हिडिओला मॅनिप्युलेट केलं आणि मी कसा एका विशिष्ट धर्माचा विरोधी आहे हे दाखवण्याचा त्यांचा हा केविलवाणा प्रयत्न आहे. जनतेला सगळं माहिती आहे, 30% मतदान द्यायला झालं, 70% लोक त्यांच्या विरोधामध्ये आहे. सेक्युलरिझम देशात जिवंत आहे, आंबेडकरवाद देशामध्ये जिवंत आहे. जोपर्यंत आंबेडकरवाद देशामध्ये जिवंत आहे या घटनेला आणि या सगळ्या बाबासाहेबांच्या आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना, शिवरायांच्या विचारांना कोणी रोखू शकत नाही.
हे होते विजय भाऊ.
आर्टिकल 25 नुसार प्रत्येकाला स्वतःच्या धार्मिक स्वातंत्र्याचा जो काही तुम्हाला हक्क देते, अधिकार देते, ते पायदळी तुडवायचे कामं करायचे. म्हणजे विशिष्ट धर्माची सत्ता या देशावरती यायला पाहिजे आणि त्या विशिष्ट धर्माची सत्ता आल्याच्या नंतर जी जातीची उतरंड आतापर्यंत चालू आलेली होती त्या वर्णव्यवस्थेला यांना पुन्हा लागू करायचं आहे. ही आधुनिक मनुस्मृती आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने याची मोडस ऑपरेंडी राहिलेली आहे ती मोडस ऑपरेंडीमध्ये आडसर आंबेडकरवादी असल्या कारणाने यांना तो प्रॉब्लेम येतो. मागचा तुम्ही आता जो प्रश्न विचारला त्याचा फलित तेच होतं की या पद्धतीने पेरियार जर समोर आले तर याचे विषारी मनसुबे समोर येतात, पेरियार जर लोक वाचायला लागले तर याच्या विषारी मनसुब्यांना आळा बसतो. फुले शाहू आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराजांचा हा महाराष्ट्र आहे, देश आहे, परंतु त्यांच्या तत्वांना हरताळ फासून यांना सावरकर, गोळवळकर आणि हेडगेवारांचे तत्व पुढे रेटायचे आहे, मनुस्मृती लागू करायची आहे. त्या हेतूने या लोकांनी या पद्धतीचे विषारी अजेंडा राबवणं चालू केलेलं आहे.
RSSला विरोध म्हणून सनी उद्या वंचित बहुजन आघाडीने मोर्चा कॉल केला होता, त्याला पोलिसांनी परमिशन नाकारली, आजच्या निदर्शनांना परमिशन दिली आहे. हे जातीयवादी मानसिकतेतून होतंय असं वाटतंय.
निश्चितच जातीयवादी मानसिकतेमधनं होतंय, कोण टाळू शकते? भाजप सत्तेमध्ये आल्याच्यानंतर, RSS सत्तेमध्ये आल्याच्यानंतर जाती आणि धर्माच्या शिवाय दुसरं काही होऊ शकत नाही. लोकशाही मार्गाने ज्या काही गोष्टी होणार आहेत त्यांना कशा पद्धतीने रोखायचं हे यांना चांगल्या प्रकारे माहिती.
यामुळे कायदा सुव्यवस्थेचा आणि दोन समाजात दुही निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. हे पुरोगामी महाराष्ट्राला परवडणार आहे.
हे पुरोगामी महाराष्ट्रालाही काळीमा फासणार आहे, हे सबंध देशाला सुद्धा काळीमा फासणार आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. कारण याचा धार्मिक अजेंडा यांनी समोर आणला, आता निवडणुका तोंडावरती आहे आणि भारतीय जनता पार्टी आणि RSS without धर्माचे मुद्दे काढल्याशिवाय आणि कास्टिझम किंवा त्या पद्धतीनं ह्या मुद्दे समोर आणल्याशिवाय ते निवडणुकींना फेस करू शकत नाही. त्यांच्याकडे कुठलंही विजन नाही, देशाकरिता ते काही करू शकत नाही. एक विशिष्ट वर्ग जाती धर्मामध्ये अडकवायचा आणि एक आमचा धर्म खतऱ्यामध्ये आहे आणि तो वाचवण्याकरिता आणि तोच देशाचा कसा धर्म आहे हे वारंवार सिद्ध करण्याकरिता यांचा हा अट्टहास राहिलेला आहे. त्या सगळ्या अट्टहासामध्ये त्यांना जर कोणी डॅमेज केला असेल तर ते आंबेडकरवाद्यांनी केलेलं आहे. हे पूर्वी सुद्धा केलं होतं, ते आता सुद्धा करू.
आंबेडकरवादी कुणाच्याही बापाला घाबरत नाही.
आपण आता निवडणुकीचा
इसके अंदर फल फूल रहे थे भारतवर्ष के अंदर, लेकिन संविधान को नष्ट करके वो फिर से मनुस्मृति कायम करने का, राज करने का, फिर से लागू करने का काम करने जा रहे हैं. इसलिए हम तमाम लोग, जो भी अमन पसंद लोग हैं, जो संविधान को मानने वाले लोग हैं, जो देशवासी है, देश प्रेमी है, सब RSS का विरोध करते हैं. RSS के ऊपर यूं ही 3 बार बैन नहीं लगाया गया, यूं ही 3 बार बैन नहीं लगाया गया. और सबसे खास बात RSS की ये है कि ये OBC समाज के लोगों को उपयोग करके लेती है, OBC समाज के लोगों का दुरुपयोग करके लेती है, OBC समाज के लोगों का वापर करके लेती है. खुद के बाल बच्चे फॉरेन में पढ़ेंगे लेकिन झंडा डंडा हथियार दे देंगे OBC समाज के हाथ में, उनको भेज देंगे दलित समाज से लड़ने के लिए, उनको भेज देंगे मुस्लिम समाज से लड़ने के लिए. तो ये जो इनकी मनस्थिति है, जो इनकी ये सोच है, इसके विरोध के अंदर तमाम देशवासी जितने हैं जो इस देश के संविधान से प्रेम करते हैं, जो इस देश में भाईचारा कायम रखना चाहते हैं, ये सब के सब RSS का विरोध करते हैं. इसलिए हम भी मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जानिब से RSS का घोर निंदा करते हैं, उसका घोर विरोध करते हैं. और ये जो घटना जिसके लिए आंदोलन किया गया है, देखिए इसकी सबसे खास बात ये है कि जिनको वहाँ से हकाला गया, जो बेकायदेशीर नोंदणी कर रहे थे, अगर उनको साथ में कोई आपत्तिजनक घटना घटती या उनके साथ में कोई हिंसा होती, वो अगर जाके पुलिस में तकरार देते तो बात समझ में आती थी. किसके इशारे के ऊपर सो मोटो में पुलिस ने गलत कार्रवाई करी, पुलिस की कार्रवाई गलत है. तो हमारा बोलना ये है माननीय आयुक्त साहब से कि जो खोटे गुने दाखिल किए गए हैं, जो किसी के दवा में गलत गुने दाखिल किए गए हैं, उसको वापस लेना ही पड़ेगा और वो गुने वापस लेना ही पड़ेगा, वरना दलित मुसलमान जितने भी उपेक्षित समाज है, ये सब सड़कों पर उतर के मुसलसल आंदोलन करते रहेंगे और RSS जैसी विचारधारा को इस प्रदेश के अंदर, इस शहर के अंदर और इस देश के अंदर कभी भी पनपने नहीं देंगे. क्यों? तो ये समाजों को तोड़ने का काम है. RSS की सबसे खास बात यह है कि छुआछूत, मैं बार बार कह रहा हूँ कि वो छुआछूत पे निर्भर है, वो समाजों को तोड़ती है, वो भेदभाव की राजनीति.